नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवरती आत्ता मी शेतकरी बांधवांना दाखवणार आहे आपली डाळिंबाची बाग. ही बघा शेतकरी बांधवांनो, आपली पाच एकरची ही डाळिंबाची बाग आहे आणि जवळपास हजार झाडे डाळिंबाचे आहेत आपले, हजार ते बाराशे. आणि खास शेतकरी मित्रांसाठी हा व्हिडिओ बनवत आहे. पाहू शकता ही डाळिंबाची कसे फळे आहेत. खास शेतकरी बांधवांसाठी हा व्हिडिओ बनवत आहे. पाहू शकता डाळिंबाची बाग आणि ही आपल्या डाळिंबाची क्वालिटी, ही एकच नंबर क्वालिटी आहे. खास शेतकरी बांधवांसाठी हा व्हिडिओ बनवला आहे. पाच एकरची आपली बाग आहे, पाहू शकता तुम्ही. आणि मित्रांनो, खूप ही बाग बनवण्यासाठी खूप मेहनत घेतलेली आहे, खूप कष्टानं ही बाग फुलवलेली आहे आणि याच्यातून उत्पादनं पण चांगल्या प्रकारचं भेटत आहे. पहा झाडाची फळे, पाला कमी एवढी याला फळे आहेत. पाहू शकता पाच एकरची बाग आहे. या बागेला आपण एक एकरचं शेततळं बनवलेलं आहे आणि त्या शेततळ्यातून या बागेसाठी पाण्याचा वापर करतो आणि विहीर पण आहे आणि शेततळ्यासाठी नदीहून पाईपलाईन आहे. घोड नदीचं पाणी असतं आम्हाला आणि त्या घोड नदीच्या पाण्यामधूनच आपण तिथूनच मोटर टाकलेली आहे आणि ते मोटरचं पाणी आपल्या शेततळ्यात सोडतो आणि मग ते शेततळ्यातून मोटरने आपण पाणी बागाला वापरतो. ही आपली पाच एकरची बाग आहे आणि आपल्याला चांगल्या प्रकारचं यातून उत्पन्न भेटतं. खास हा शेतकरी बांधवांसाठी व्हिडिओ बनवलेला आहे. आवर्जून शेतकरी बांधवांनी हा व्हिडिओ पाहायचा आहे.
कष्ट जर शेतकऱ्यांनी केले तर त्याला फायदा हा नक्कीच होतो. पाहू शकता ही फळं. खास तुम्हाला मी ही बाग दाखवत आहे. खास शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ बनवत आहे. ज्यांना कोणाला डाळिंबाची शेती करायची असेल त्यांना आपण अवश्य मार्गदर्शन करू. पाहू शकता, पहा माझ्या दोन्ही बाजूला झाडे आहेत. पहा ही डाळिंब तोडणी केली, एक कॅरेट काढले, खाली गळालेले गोळा केले. आपले डाळिंबाची बाग बघून अवश्य कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मस्त पाण्याजोगती बाग आहे. एकदम गुलाबी कलरचे असे फळांना कलर आलेला आहे. आणि आता हे फळं एवढ्या दहा पंधरा दिवसात तोडणीला आहेत. दहा पंधरा दिवसात बाग आपला तोडणीला आहे. खास हा व्हिडिओ शेतकरी बांधवांसाठी बनवलेला आहे. याला ठिबक सिंचन केलेलं आहे आपण. ठिबक सिंचनद्वारे पण पाण्याचा वापर करतो आणि मधून पण ब्ल पाट पाणी पण सोडतो. आता पहा भरपूर पाऊस झाला आहे, त्याच्यामुळे आता पंधरा दिवसात आपली बाग ही पंधरा ते वीस दिवसात पूर्ण रिकामी होईल, कारण सगळं जवळजवळ सगळे फळं आता काढणीला आलेले आहेत. पाहू शकता हे फळं, अख्खं झाड बहरलेलं आहे फळांनी. अवश्य व्हिडिओ पहा, खूप मस्त व्हिडिओ बनवला आहे आणि उत्पादन पण चांगलं भेटतं, मार्केट पण चांगलं आहे.
पाहू शकता ही डाळिंबाची बाग. आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचा मी खूप खूप धन्यवाद कर देतो, आभार मानतो. सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. धन्यवाद सर्वांना. रामकृष्ण हरी.